जागर कर्तृत्वान महिलांचा नऊ दिवस नऊ महिला नवप्रेरणामध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज आपल्यासोबत आहे बदलापूर शहरामध्ये गेल्या पाच ते सहा वर्षापासून असलेल्या आर जी ब्रायडल स्टुडिओच्या ओनर राजश्री गोसावी मॅम. नमस्कार मॅम, स्वागत आहे तुमचं आपले बदलापूरमध्ये.
नमस्कार. Thank you.
जागर कर्तृत्वान महिलांचा नवप्रेरणाच्या माध्यमातून आपण विविध क्षेत्रामधील कर्तृत्वान महिलांचा तुम्हा सर्वांसमोर या ठिकाणी सन्मान करणार आहोत आणि त्याचबरोबर ओळख देखील करून देणार आहोत. अशाच आर जी ब्रायडल स्टुडिओच्या ओनर म्हणजेच राजश्री गोसावी मॅम आपल्यासोबत आहेत आणि सुंदर अशा मुलाखतीच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. मॅम, आमच्या दर्शकांना तुमची ओळख जाणून घ्यायला आवडेल.
नमस्कार, मी राजश्री गोसावी, मेकअप आणि हेअर आर्टिस्ट आणि एज्युकेटर, आपल्या बदलापूरमधून, owner of R G bridal studio, Badlapur आणि अंबरनाथ.
तर मॅम, कशा पद्धतीने सुरुवात केलेली आहे आर जी ब्रायडल स्टुडिओची किंवा या ब्युटी या क्षेत्रामध्ये येण्याचा कसं निर्णय घेतला?
ॲक्च्युली निर्णय असा घेतला, मी एका कॉर्पोरेट कंपनीमध्ये जॉब करायचे. तर त्यानंतर लॉकडाऊन सुरू झाला आणि लॉकडाऊनमध्ये असं झालं की मेकअप सगळ्यात आधी तर एखादं फील्ड चॉईस करण्यासाठी त्या त्यामध्ये आपल्याला किती आवड आहे हे पण महत्त्वाचं असतं.
बरोबर,
तर मेकअप आणि हेअरस्टाईल किंवा मेकअप इंडस्ट्रीमध्ये मला आधीपासून भरपूरच आवड होती. तर लॉकडाऊनमध्ये एक सिच्युएशन अशी आली की सगळेच घरी होते आणि then त्यानंतर त्याच पिरियडमध्ये मी प्रेग्नेंटसुद्धा होते. सो मला असं वाटलं की आता माझ्यासाठी नोकरी करणं तर शक्य नाही आहे आणि शक्य नसण्यापेक्षा लॉकडाऊन असल्यामुळे सगळंच बंदी होती, तर नोकरी नाही करू शकत, म्हणून मी डिसिजन घेतला की मी स्वतःचं काहीतरी करीन आणि मेकअप आणि हेअरस्टाईलच्या फील्डला मी तेव्हाच चॉईस केलं आणि तिथूनच मी माझ्या या फील्डला सुरुवात केली.
एक्झॅक्टली. आजचा रंग आहे पांढरा, म्हणजे सरस्वतीचं प्रतीक आणि असंच सरस्वतीचं प्रतीक असलेल्या राजश्री गोसावी मॅम म्हणजेच आर जी ब्रायडल स्टुडिओच्या ओनर या आज आपल्यासोबत आहेत. कारण खरंच सरस्वतीच्या माध्यमातून लाखो करोडो विद्यार्थ्यांना विद्या प्रदान केली जाते. विद्येची देवता म्हणून सरस्वती देवी माता ओळखली जाते आणि अशाच राजश्री गोसावी मॅम यांच्या माध्यमातून सुद्धा भरपूर अशा विद्यार्थी, भरपूर अशा महिला आता शिक्षण घेऊन पुढे जात आहेत, उंच स्तरावर जात आहेत. तर खूप छान वाटेल मॅम तुमच्याकडून प्रेरणा घेण्यासाठी, आम्हालाही भरपूर काही शिकायला मिळेल. आतापर्यंतचा जो प्रवास होता त्याच्यामध्ये काही कठीण परिस्थिती आल्या असतील किंवा कशा पद्धतीने सामोरे गेल्यात, असा एखादा काही एक्सपिरियन्स आहे किंवा असा एखादा काही क्षण आहे जो आवर्जून शेअर करावासा वाटतोय?
हो, जसं आपण म्हणतो ना की आपण जेव्हा करिअर चॉईस करतो, त्या करिअर चॉईस करताना आपण विचार करतो की मला हे बनायचं आहे किंवा मला ते बनायचं आहे, मग आपण त्याच्यासाठी प्रयत्न करायला सुरुवात करतो. तर तसेच मी प्रयत्न एक लॉकडाऊनमध्ये सुरू केले होते की ज्यावेळेस मी प्रेग्नेंट होती, ठीक आहे. आणि मी हे सगळं जेव्हा सुरुवात केली तर मी म्हणजे ह्याच्यामध्ये मी असा विचार करायचे की मला जर करिअर करायचं तर आता हे शक्य होईल की नाही होईल, म्हणजे इतर महिला जसं विचार करतात तसं मी नेहमी विचार करायचे.
बरोबर.
पण मग कोरोनामध्ये एक असा टाईम आला की ज्यावेळेस माझी प्रेग्नन्सी होती आणि माझी डिलिव्हरी होणार होती, तर ती अख्ख्या मुंबईमध्ये शक्य नव्हती होणं. आणि अगदी सगळ्याच डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्ही म्हणजे तुमची डिलिव्हरी पॉसिबल पण नाही आणि तुमचं म्हणजे इथून पुढे जर जर तुम्ही राहिलात तर हे देवाच्या हातात आहे आणि नाहीतर मग आम्ही काहीच नाही करू शकत. म्हणजे एक खूप मोठी डाऊन सिच्युएशन होती माझ्या लाईफमधली की तिथून मला असं वाटलंही नव्हतं की पुन्हा मी या ठिकाणी आणि इथे असेन, कारण की तो माझ्यासाठी एक पुनर्जन्मच होता की या पुनर्जन्मामध्ये ज्यावेळेस मी इतक्या कठीण सिच्युएशनमधून बाहेर आल्यानंतर मला जेव्हा असं वाटलं स्वतःला की या फील्डमध्ये माझं काहीतरी अस्तित्व निर्माण झालं पाहिजे किंवा माझं स्वप्न होतं की मला लोकांनी ओळखलं पाहिजे, ठीक आहे.
एक्झॅक्टली.
तर एवढ्या सगळ्या सिच्युएशनमधून मग माझी मुलगी झाली. त्या मुलीनंतर मी एक तिला नऊ दहा महिन्यानंतर तिला मी ठेवून मी ह्याचे क्लासेस घेण्यासाठी ठाण्याला जात होते आणि ह्याचे क्लासेस घेता घेता मी संपूर्ण दिवस तिथे असायचे. म्हणजे मी एक मॉर्निंगला आठ वाजता बदलापूरमधून जायचे आणि रात्री संध्याकाळी सहा साडेसहा वाजता मी घरी यायचे. आणि ह्या सगळ्या ह्याच्यातनं मी तिला पण सांभाळायचे, मी माझे क्लासेस पण करायचे आणि तिला रात्री झोपवून मी पुन्हा याची प्रॅक्टिस करायची मॉर्निंग चार वाजेपर्यंत. सकाळी चारपर्यंत प्रॅक्टिस करून मी पुन्हा सकाळी आठ वाजता माझ्या क्लासला जायचे. मग हे करता करता मी माझा असा सगळा क्लास कंप्लीट केला. तर ह्या सगळ्या कठीण क्षणांना मी कधीच विसरू शकत नाही आणि एवढं स्ट्रगल करून मी आता इथेपर्यंत आहे आणि सगळ्यांपर्यंत माझी ओळख आहे याचाच मला खूप जास्त अभिमान आहे.
आपण अ, कर्तृत्वान महिलांची ओळख तुम्हा सर्वांसमोर करून देत आहोत. खरं तर आपल्याला त्यांना आता ज्या स्तरावर आहे ती प्रगती आपल्याला दिसते, पण त्यामागे असलेली मेहनत ही आपण कधीही बघू शकत नाही. तर अशा सुद्धा कठीण परिस्थितीतून मार्ग काढून या ठिकाणी या स्तरावरती राजश्री गोसावी मॅम सुद्धा आता आलेले आहेत. खरं तर आज जी मुलाखत घेतली नसती तर हा जो कठीण परिस्थिती आहे आम्हाला कधीच समजली नसती. कठीण परिस्थिती तुम्ही खूप छान पद्धतीने सांगितलेलं आहे, परंतु याचबरोबर एखादा असा अविस्मरणीय क्षण जो तुम्ही कधीही विसरू शकत नाही.
अच्छा, कठीण परिस्थितीला जर अविस्मरणीय बनवलं नाही तर ती कठीण परिस्थिती काहीच कामाची नसते. कारण की कठीण परिस्थिती तर सगळ्यांच्या लाईफमध्ये आहे, ठीक आहे, पण त्याला तुम्ही अविस्मरणीय कसं बनवू शकता हे सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे.
बरोबर.
तर हे सगळं एवढं म्हणजे मी जसं सांगितलं की माझी प्रेग्नन्सी होती, त्यानंतर मग ह्या सगळ्या गोष्टींना मी स्ट्रगल केलं, मग बाळ लहान होतं, मग मी ट्रॅव्हल केलं आणि एवढं सगळं करून जर मी काहीच नसते करू शकले तर कदाचित मी आज इथे नसते. तर जो अविस्मरणीय क्षण आहे की मी माझा स्टुडिओ बदलापूरमध्ये ओपन केला आणि सक्सेसफुली मी त्याला दोन वर्ष इतकं छान मला रिस्पॉन्स होता किंवा मी इतक्या स्टुडंट्सना शिकवलं. त्यानंतर पुन्हा माझी मी सेकंड अकॅडमी ओपन केली अंबरनाथमध्ये. तर हे दोन्ही क्षण माझ्यासाठी खूप जास्त अविस्मरणीय आहेत.
वा. तर अ, राजश्री गोसावी मॅम एका स्टुडिओवरती थांबल्या नाही तर बदलापूर बरोबरच आता बदलापूरच्या बाहेरही म्हणजे अंबरनाथमध्ये नुकतीच नवीन अकॅडमी ओपन केलेली आहे.
अकॅडमी ओपन झाली.
तर आपल्या बदलापूरकरांसाठी खरंच प्राऊड फील करणारी गोष्ट आहे की बदलापूरसोबतच बाकीच्या शहरांमध्येही आता आपलं नाव उंच स्तरावर जात आहे.
आणि असं म्हणजे खूप लोकांचं म्हणजे खूप महिलांचं असं असतं की आपण काहीच करू शकत नाही. आता माझ्याकडे इतके सारे फोन कॉल्स येतात की मॅम आम्हाला क्लास करायचं पण आमची मुलं लहान आहेत, आम्ही नाही करू शकत, किंवा माझ्या मुलाचा स्कूलचा टाईम आहे.
बरोबर.
पण अ, कसं आहे की तुम्हाला जर एखाद्या सक्सेसकडे जायचं आहे किंवा तुम्हाला एखादं सक्सेस घ्यायचं असेल तर तुम्हाला थोडेफार तरी एफर्ट्स द्यावे लागतील आणि तुम्हाला त्यासाठी थोडी मेहनत घ्यावी लागेल आणि ॲडजस्टमेंट तर करावीच लागेल, कारण की प्रत्येक गोष्ट आपल्या वेळेनुसार नाही होत.
एफर्ट्स घ्यावे. एक्झॅक्टली.
तर त्याला आपण ॲडजस्ट करत करत मी पण माझ्या लाईफमध्ये खूप कठीण क्षण घेतले किंवा खूप परिस्थितींना सामोरे जाऊन मी आज या ठिकाणी आहे आणि तीच माझ्या कामाची खूप मोठी पोचपावती आहे की आज मी एवढं सगळं करून या प्लॅटफॉर्मवर आप तुमच्याबरोबर आहे.
बरोबर. काय संदेश देऊ इच्छिता आपल्या महिला ज्या आज इंटरव्ह्यू बघत आहेत, मुलाखत बघत आहेत नवप्रेरणाच्या माध्यमातून, एक प्रेरणा स्रोत म्हणून तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, तर काय प्रेरणा देऊ इच्छिता किंवा काय संदेश देऊ इच्छिता महिलांना?
महिलांना हा संदेश असेल की असं अ, असं कधीच तुम्ही समजू नका की आपलं लग्न झालं की आपलं सगळं संपतं. तर त्यानंतर पण आपलं अस्तित्व निर्माण करणं हे आपल्या हातात असतं असं मला वाटतं, की जेवढी तुम्ही मेहनत कराल आणि जेवढं तुम्ही अ, य- ज्या आपल्या संसारातनं आपल्या कठीण परिस्थितींना मात करून जसं पुढे जाल तर त्यातनं तुम्ही इंडिपेंडंट कसं व्हाल हे पण तुम्ही बघितलं पाहिजे. फक्त माझं घर आहे, माझी मुलं आहेत आणि म्हणजे मला फक्त घरातलंच काम करायचं इतकं इतक्यातच मर्यादित न राहता तुम्ही स्वतः इंडिपेंडंट पण असलं पाहिजे आणि ती सध्या काळाची खूप जास्त गरज आहे असं मला वाटतं.
एक्झॅक्टली. खरंच खूप छान संदेश या ठिकाणी मॅमने सगळ्या महिलांना दिलेला आहे. तर एक छान असा प्रश्न विचारावा असं वाटतोय तुम्हाला, जसे की नऊ दिवस म्हणजे देवीचे दिवस असतात, तर याच नऊ दिवसांमध्ये एखादी छान अशी दैवी शक्ती प्राप्त झाली तुम्हाला, तर त्या शक्तीचा तुम्ही कशा पद्धतीने उपयोग कराल?
हं. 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 हां, जर दैवी शक्ती मला प्राप्त झाली तर सगळ्यात आधी तर मी अ, सगळ्या महिलांना माझ्यात जशी ताकद आहे ती ताकद देण्याचा प्रयत्न करेन. कारण की अ, मला स- सगळं मान्य आहे की एक महिला म्हणून की किती संघर्ष करावा लागतो आणि असं नाही आहे की चला आपण अ, जेव्हा अनमॅरिड असतो तेव्हा खूप फ्रीडम असतं, पण एक लग्नानंतर जेव्हा आपण महिला होतो त्यावेळेस आपल्यावरती खूप जास्त जबाबदाऱ्या असतात. इवन आपल्या घरच्या असू देत किंवा आपल्या फॅमिलीतल्या असू देत, खूप साऱ्या रिस्पॉन्सिबिलिटी असतात.
बाय.
तर ती जी ताकद परमेश्वराने माझ्यात दिली, ती जी मला लढण्याची ताकद दिली, ती मी प्रत्येक महिलेमध्ये देईन, अ, हे माझं असेल.
अगदी सुंदर या ठिकाणी मॅमने सांगितलेलं आहे आपल्याला, म्हणजे स्वतःपुरतं मर्यादित न ठेवता खरं तर महिलांना आतापर्यंत आपण सेल्फिश अशाच रूपात बघितलेलं आहे, परंतु या ठिकाणी जसं की मी सांगितलं सरस्वतीचं रूप म्हणजे विद्या प्रदान करण्याचं, तर मॅडमनी अगदी खूप सुंदर अशा पद्धतीने सांगितलं की मला जी ताकद मिळेल, मला जी शक्ती मिळेल ती मी नक्कीच सर्वांना देण्याचा प्रयत्न करेल. अगदी सुंदर अशा पद्धतीने सरस्वतीचं परफेक्ट उदाहरण आपल्यासमोर आहे. सध्याच्या क्षणाला महिलांवरती जे अत्याचार सुरू आहेत, तर एक महिला म्हणून तुमचं याच्यावरती काय मत आहे?
खूप गंभीर प्रश्न आहे की महिला अत्याचार अ, खूप म्हणजे असं लाजिरवाणी गोष्ट आहे की भारत हा एक इतका परिपूर्ण देश आहे की जिथे सगळं काही आहे, पण अत्याचारावरती होणारा कायदा कुठेतरी मागे आहे.
बरोबर.
त्यामुळे सगळ्यांची एवढी हिंमत होते की आज जे म्हणजे जे आता रिसेंट आपल्या बदलापूरमध्ये झालेलं प्रकरण की जे विचार करण्यापलीकडचं होतं, तर माझ्या मते जर कायदा जर खूप जास्त स्ट्रॉंग असेल तर लोकांची असं करण्याची हिंमत होणार नाही आणि यामुळे सगळ्यांना खूप जास्त सफर करावं लागतं. आज मी सुद्धा एक आई आहे आणि मला सुद्धा मुली आहेत.
बरोबर.
सो मला असं वाटतं की याच्यावरती खूप कडक कायदे असले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट तर एज्युकेशन, की आपण इतकं एज्युकेशन देतो आणि प्रत्येक वेळेस आपण असं समजतो की मुली खूप जास्त मेच्युअर असतात किंवा महिला खूप जास्त मेच्युअर असतात. तर माझं एक असं म्हणणं असेल की एज्युकेशनच्या माध्यमातून मुलांना स्पेसिफिक याचं एज्युकेशन देण्यात यावं की जेणेकरून त्या मुलींची लहान वयातच रिस्पेक्ट करायला शिकतील आणि मग हे अत्याचार कुठेतरी कमी होतील.
एक्झॅक्टली. खूप खूप सुंदर, अतिशय भारी वाट, खूप सुंदर अशा पद्धतीने मॅमने सांगितलेलं आहे की मुलींसोबतच मुलांनाही परफेक्ट वयामध्ये ती शिक्षा प्रदान केली पाहिजे, जेणेकरून ते एका मुलीची रिस्पेक्ट करतील, आदर करतील. मॅम, आज एक लाख दर्शकांपर्यंत नवप्रेरणाच्या माध्यमातून पोहोचत आहात, लाखो करोडो महिला तुम्हाला बघत आहेत, तर आज कसं वाटतं आहे?
खूप छान वाटतंय आणि सगळ्या महिलांना एकच सांगेन की तुम्ही असं स्वतःला बिलकुल समजू नका की किंवा हार मानू नका की मी लाईफमध्ये काहीच करू शकत नाही किंवा मी माझं घर आणि माझी मुलं आणि माझं एवढंच सगळं सांभाळून मी राहू शकते. जसं मी तुम्हाला आता मागे पण सांगितलं की माझ्या लाईफमधले किती सारे कठीण क्षण होते की त्या क्षणांना मी पास करत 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 मी इथेपर्यंत आली आणि तुमच्यासारखीच मी एक सामान्य महिला आहे की मी या सगळ्यातनं माझं नाव केलं आहे आणि मी आज इथे आहे आणि तुम्ही पण तसं सगळं करू शकता. फक्त तुमची मेहनत, तुमची लगन आणि तुमच्यामध्ये हे सगळं करण्याची जिद्द असली पाहिजे. आणि एक मी माझ्याबद्दल थोडंसं सांगेल तर आपलं जे हे फील्ड आहे याच्यामध्ये कुठल्याही वयाची किंवा शिक्षणाची अट नाही आहे. तर हे नसल्यामुळे हे तुम्ही कधीही करू शकता आणि तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही ह्याला सक्सेस होण्यासाठी स्वतःमध्ये तुम्ही सुरुवात करू शकता असं मला वाटतं. आणि मला सगळ्यात जास्त आभार तर आपले बदलापूरचे मानायचे आहेत की ज्यांनी navprerna या माध्यमातनं आम्हाला तुमच्यापर्यंत आणलं आणि आमचा या कॉन्फिडन्सला आणखी बूस्ट करण्याचा प्रयत्न आपले बदलापूर नेहमी करत असतं. आणि आपल्या बदलापूरने मला इथे दुसऱ्यांदा बोलवलं आहे आणि मी त्यांच्या माध्यमातून इतक्या लाखो लोकांपर्यंत नेहमी पोचत असते आणि म्हणजे त्या ह्यांच्याबद्दल असं सांगणं खूप म्हणजे काही बोलूच शकत नाही, तुम्ही समजू शकता. खूप खूप मनापासून आभार तुमचे खरंच.
धन्यवाद. तर अ, बघत रहा आपले बदलापूर, जागर कर्तृत्वान महिलांचा नऊ दिवस नऊ महिला नवप्रेरणामध्ये मी स्वप्नाली आणि आज आपल्यासोबत होत्या ते म्हणजे आर जी ब्रायडल स्टुडिओच्या ओनर राजश्री गोसावी मॅम. खूप सुंदर अशी मुलाखत आपण या ठिकाणी घेतलेली आहे आणि प्रेरणा विचाराल तर अतिशय खूप सुंदर अशा प्रेरणाही आपल्याला या ठिकाणी मिळालेल्या आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच करत राहा. बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.